एकदा मी एक गोष्ट वाचली होती, ट्रेनमध्ये अशी एक्सप्रेस ट्रेन असते ना आपली बाहेर गावी जाणारी, त्या ट्रेनमध्ये टीसी असा चालत असताना त्याला एक रस्त्यात पाकिट सापडतं, पर्स छोटं ब्राऊन कलरचं पाकिट असतं. त्याने असा हवेत हात वरती केला, कारण ते पर्स त्याने खोलून पाहिली, त्याच्यामध्ये फक्त एक स्वामी महाराजांचा फोटो दिसला आणि शंभर रुपये थोडीशी चिल्लर होती, काही मोठे पैसे नव्हते, काही नव्हतं. त्याने असा हवेत दाखवलं आणि सांगितलं, हे पर्स कुणाची पडली बघा. त्यावेळेला एक अतिशय गरीब आणि वयस्कर असा म्हातारा माणूस उभा राहिला आणि म्हणला, साहेब ती पर्स माझी. पण टीसीच होता. टीसीने म्हटला, तुझी कशावरून तुला साबित करावं लागेल, दाखवावं लागेल. त्याने सांगितलं त्याच्यामध्ये स्वामी महाराजांचा फोटो आहे. तो मला स्वामी महाराजांचे लाखो करोडो भक्त आहेत, अब्जो भक्त आहेत. आठवीला असताना वडिलांनी मला ही पाकिट घेऊन दिलं. त्या पाकिटामध्ये वडील मला दोन रुपये, एक रुपया, पाच रुपये द्यायचे, मी त्याच्यात ठेवायचा. त्यावेळेला माझं माझ्या आई वडिलांवरती खूप प्रेम होतं, कारण रात्रंदिवस माझ्या आई वडील माझ्यासाठीच राबायचे. म्हणून त्यांचा मी वडिलांकडून एक फोटो घेतला मागून आणि पर्समध्ये फोटो ठेवला. मला ज्या ज्या वेळेला त्रास व्हायचा, मला ज्या ज्या वेळेला संकट वाटायची, शाळेत पेपरला सुद्धा काही त्रास झाला का मी तो फोटो काढा फोटो पाहायचा आणि मला खूप बरं वाटायचं. पण आज माझ्याकडे काय आहे? मार्गदर्शन ऐकायचं सगळं मला तिथं मिळायला लागलं. मला इतका आनंद व्हायला लागला का मी खरोखर गेले जवळपास दोन वर्ष माझ्या पत्नी आईवडिलांच्या निधनानंतर, मुलाने बाजूला केल्यानंतर सुद्धा जे सुख मिळालं नाही ते दोन वर्षामध्ये मला खूप सुख मिळायला लागलं. मला एक गॅरंटी आली, जीवन जगण्याचा आधार मिळाला का आता मला काही प्रॉब्लेम नाही. मला स्वामी महाराजांसारखा एक भक्कम साथी मिळाला जो पाकिटामध्ये आतापर्यंत मी माझ्या जन्माच्या वेळेला जर घातला असता तर मला आज अजून मी पुढे गेलो असतो. मी माझ्या आई वडिलांचं, मुलाचं, पत्नीचं करत आलो, त्यांचे फोटो फोटो महत्वाचा नाही, त्या माणसाची भावना अशी होती का हे जर मी अगोदरच केलं असतं तर, म्हणजे आज माझ्याकडे एक पाकिटात आपण कुणाचा फोटो ठेवतो, स्क्रीनवर कुणाचा ठेवतो, त्याच्यावर आपल्याला खूप प्रेम आहे, त्याच्याविषयी आपल्याला खूप आस्था आहे. मार्गामुळे, परमपूज्य गुरुमाऊलींमुळे आज आपण किती कमी वयात अध्यात्मामध्ये आलो. कितीतरी पारायणं, हवनं, काय काय गोष्टी आपण केल्यात, केल्यात का नाही? खूप गोष्टी आपल्याला मिळाल्या, आपण मिळवल्या. कशामुळं? आपल्यावरती या मार्गाचे खूप उपकार आहेत. त्या मार्गाने आपल्याला खूप काहीतरी दिलंय. नाहीतर विचार करा, आपण साठ पासष्ट नंतर जेव्हा सगळे हा सगळे आजार बळावतात ना, त्यावेळेला मग माणसाला कुठेतरी सुचतं का आता आपण नामस्मरण केलं पाहिजे. पण आपल्याला योग्य वयात परमपूज्य माऊलींनी आपल्याला हा सगळा भाग करून घेतला.
म्हणून सांगतो ही साथ खूप महत्वाची आहे. जोपर्यंत महाराजांची साथ आहे ना, बघा किती त्रासात असलो, किती कितीही अडचणीत असलो आपण, तर ह्या वेळेला ज्या वेळेला महाराजांच्या केंद्रात येतो, फक्त गुडघे टेकून महाराजांना शरण जाऊन मुजरा करतो, एकाच वेळेला श्री स्वामी समर्थ म्हटल्या म्हटल्या कितीतरी हत्तींचं बळ आपल्या अंगात येतं. आता मला काही भीती नाही, माझ्या बरोबर माझी माऊली, माझे महाराज शाश्वत आहेत. मला प्रत्येक क्षणाक्षणाला प्रत्येक क्षणाक्षणाला माझ्या बरोबर उभे राहतील आणि मला ह्या वाईट गोष्टींमधून, वाईट सम-, सगळ्या वाईट समस्यांमधून मला तारून नेतील. हा एक विश्वास देण्याची जागा म्हणजे आपलं एक केंद्र. एकच नाही, प्रत्येक विभागात आपले जवळपास पूर्ण महाराष्ट्र नाही, भारत नाही, भारताच्या बाहेर सुद्धा प्रत्येक ठिकाणी स्वामी महाराजांचं केंद्र आहे. महाराजांचं कार्य खूप मोठं आहे, आपण त्याला फार सीमित करून ठेवलंय. तसं पाहिलं तर महाराज काय अक्कलकोट दिंडोरी पुरते नाहीत, महाराज कुठे कुठे नाही आहेत. म्हणजे इंग्लंडमध्ये ज्या वेळेला पाहिला फोटो तर त्यावेळेला ते बोलले हे तर आमच्याकडचे होत राहिलं आपलं कार्तिक एकादशीचं, कारण तिथं काम चालू आहे, आपल्याला काही गोष्टी करता येत नाही. पण आपण आपल्या ज्या अपूर्ण राहिलेल्या सगळ्या सेवा आहेत. उद्या त्रिपुरारी पौर्णिमा आहे, सर्वांना माहिती आहे त्रिपुरारी पौर्णिमा म्हटलं तर ज्या वेळेला चातुर्मास संपतो त्यावेळेला पहिली येणारी पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. गिरनारची यात्रा आहे, गिरनारची परिक्रमा असते. आता यावेळेला आम्ही पण नाही गेलो, केंद्राचं काम असल्यामुळं. तर त्रिपुरारी पौर्णिमा, त्रिपुरासूर नावाचा राक्षस त्यांनी अतिशय घनघोर असं या ठिकाणी तप केलं. ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं तप केले त्याने. आणि ते तप केल्यानंतर सगळ्या देवी देवतांना माहित होतं का हा खूप त्रास देणार आहे, म्हणून सगळ्या देवी देवतांनी त्याच्या सेवे वेळेला भगवान शंकराच्या मंदिरात, आपल्या स्वामींच्या मंदिरामध्ये त्रिपुराच्या साडेसातशे वाती या ठिकाणी पेटवून भगवान शंकराची आरती करतो. हे व्रत खूप महत्वाचं आहे. जे लोक आरती करतात, भगवान शंकराची सेवा करतात, त्या दिवशी भगवान शंकराचं केलेलं रुद्र असेल, शिवमहिमा असेल, जी काही सेवा करू, शंकराच्या पिंडीवरचा अभिषेक असेल, खूप महत्वाचा आहे. तिथं बघा प्रत्येकाचं काहीतरी हरवलंय. हरवलंय म्हणजे काय? काहीतरी काल आपली परिस्थिती अशी होती, आज आपण खाली आलेलो आहे. काहीतरी गेलेलं आहे. कुणाचं वैभव गेलंय, कुणाची जमीन गेली, कुणाचा पैसा गेलाय, कुणाच्या नातेवाईकांचे संबंध दुरावलेत, काहीतरी असं आपलं वैभव गेलंय. तर गेलेलं वैभव परत मिळवण्यासाठी केलेलं व्रत म्हणजे त्रिपुराचं व्रत. त्याला त्रिपुरारी पौर्णिमेला, म्हणून ह्या दिवशी भगवान शंकरांचा आशीर्वाद आहे. ह्या पौर्णिमेला, पौर्णिमा म्हणजे काय? पूर्ण करणारी. आपण ह्या दिवशी भगवान शंकराची जर संपूर्ण सेवा करून संध्याकाळी साडेसातशे वाती लावून भगवान शंकराची आरती केली, आरतीनंतर त्रिपुराच्या वातीचं म्हणजे त्याला त्रिपुराचा देहच म्हणतात, त्याचं भस्म शंकराच्या पिंडीला लावलं तर ह्या ठिकाणी आपला संपूर्ण दिवसाच्या कार म्हणजे गत वैभव मिळवण्यासाठी ही आपण सेवा करतो. तिथं गेलेलं आहे, प्रत्येकाचं काही ना काही हरवलेलंच आहे. जन्मापासून तर आतापर्यंत कुठेतरी चढ उतार झालेले आहेत. कुणाच्या दहा गाड्या होत्या एकदम गेल्या, कुणाला दहा घेतल्या, म्हणजे काही ना काही प्रत्येकाच्या जीवनामध्ये आलेला जो रिवर्सपणा आहे तो परत मिळवण्यासाठी आपण त्रिपुराचं या ठिकाणी